नमस्कार मंडळी, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघणार आहोत गावरान पद्धतीचा झणझणीत मटण रस्सा आणि सुक्कं मटण. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे पाचशे ग्राम मटण. हे स्वच्छ धुवून निथळून घेतलेलं आहे. आता इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये दोन पळी तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की मटण यामध्ये घालून घेऊया. मटण एकदा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यावरती घालूया अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपण झाकण ठेवून दहा मिनिटं मटण शिजवून घेणार आहोत. मटणाला चांगलं पाणी सुटलं पाहिजे. आणि आता इथं मी झाकणावरती एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तर मटणाला पाणी सुटतंय तोवर या झाकणावरचं पाणीसुद्धा गरम होतं. आता हे गरम झालेलं पाणी आपण मटणामध्ये घालूया. मटण बनवताना यामध्ये गरम पाणीच वापरायचं आहे. आता मी यामध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे. कुकरला झाकण लावून याच्या आठ ते दहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता शिट्ट्या किती करायच्या या कुकरवरती सुद्धा डिपेंड असतं. जर शिट्ट्या फास्ट होत असतील तर दोन तीन शिट्ट्या तुम्ही जास्तच करा. आता मटण शिजते तर आपण वाटण बनवण्याचं साहित्य बघूया. इथे मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, कोथिंबीर, एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे. इथं मी शहा जिरे वापरलेले आहेत, तुम्ही साधे जिरे वापरले तरीही चालतील. आता सर्वात पहिल्यांदा कढईमध्ये मी तीळ आणि जिरे गरम करून घेणार आहे. अशा प्रकारे तीळ आणि जिरे गरम करून घेतले की चांगल्या प्रकारे वाटले जातात. आता यामध्ये मी खोबरंसुद्धा भाजून घेणार आहे. खोबऱ्याला डाग पडेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. आता तीळ, जिरे आणि खोबरे हे भाजून झालेलं आहे. यांना पूर्णपणे थंड करून घ्यायचं. हे थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. त्यामध्ये घालायचं लसूण, आलं आणि कोथिंबीर आणि याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. आता याचं मी दोन वेळा थोडं थोडं करून वाटण तयार करून घेतलं. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रस्सा आणि मटणासाठी लागणारं वाटण तयार झालं. आता कुकर थंड झालेला आहे. मटण शिजले का ते चेक करूया. अशा प्रकारे हाडापासून वेगळं झालं पाहिजे. मटण शिजलेलं आहे, हे आपण सेपरेट करून घेऊया. इथे मी एका ताटामध्ये सर्व मटण काढून घेतलं. आता हे रश्श्याचं भांडं मी पुन्हा गॅसवरती ठेवलेलं आहे. यामध्ये मी दोन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. जे वाटण आपण तयार केलं होतं त्यामधील दोन पळी वाटण मी यामध्ये घातलं.
दोन चमचे लाल तिखट घालायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मीठ आपण मटण शिजतानाच घातलं होतं, त्यामुळे गरजेनुसार मीठ घाला. आता इथं रश्श्याला उकळी आलेला आहे. दहा मिनटं बारीक गॅसवरती आपण रस्सा असाच उकळत ठेवणार आहोत, म्हणजे हा जो फेस दिसत आहे तो सुद्धा कमी होतो आणि रश्श्याला कटसुद्धा चांगला येतो. आता दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता रश्श्यावरचा जो फेस होता तो कमी झाला आहे आणि त्याला चांगला कटसुद्धा आलेला आहे. यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपला रस्सा तयार झालेला आहे. आता आपण सुक्कं मटण बनवूया. मटण बनवण्यासाठी इथं मी कढईमध्ये एक पळी तेल गरम केलं. त्यामध्ये घालायचा बारीक चिरलेला कांदा. इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याला थोडासा सोनेरी कलर आला की जे उरलेलं वाटण होतं ते आपण यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये घालायचं एक चमचा लाल तिखट. हे मसाले परतून घ्यायचे आहेत. यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं म्हणजे मसाले खाली चिकटणार नाहीत. आता या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी मटण यामध्ये घालणार आहे. मटण मसाल्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला चांगला कोट झाला पाहिजे मटणला. थोडंसं पाणी घालायचं आणि एक वाफ काढून घेऊया. त्यानंतर इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथं आपलं तयार झालं गावरान पद्धतीचं सुक्कं मटण आणि तांबडा रस्सा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.